अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचा, मान्य जिल्ह्याच्या जालना जिल्ह्याच्या खासदार कल्याण काळे साहेबांचा.
भाजप सरकार हाय हाय. शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
फडणवीस सरकारचं करायचं काय? हे भाजप सरकारचं करायचं काय? भाजपा हटाव, भाजपा हटाव.
साहेब, आज जालन्यातल्या ज्या नागरिक समस्या आहे आणि ग्रामीण शहरातल्या ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्यासाठी काँग्रेसकडनं मोर्चा काढण्यात आला आहे, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आले. काय नेमकी मागण्या होत्या आणि जिल्हाधिकाऱ्यांनी काय शब्द दिला?
हे बघा, जे शेतकऱ्यांसाठी जे अनुदान आलेलं आहे त्या अनुदानाचे पैसे येऊन लोकांना भेटत नाही, त्याबद्दल आहे. शासनाचे जे नवीन घरकुल योजना आहे त्याबद्दल आमची निवेदन आहे. आणि नागरिक समस्या आपली जे जालन्यातील, त्यात आमच्या घंटागाडी वेळेवर येत नाही, कचऱ्याचे ढिगार पडलेले आहे, पाणीचं काही नियोजन नाही, ह्या विषयावर आमची चर्चा झालेली आहे. आणि आम्ही कलेक्टरला सांगितलं, आपण स्वतः 2-4 दिवस अगोदर मोटरसायकलवर तुम्ही फेरफटका मारला, तुम्हाला जालन्याची अवस्था दिसलेली आहे. म्हणजे जालन्याच्या 3 लाख लोकांना कोणत्याही प्रकारची नागरिक सुविधा भेटत नाही. महानगरपालिका फक्त नामासाठी झालेलं आहे, पण त्याचं प्रत्यक्ष महानगरपालिकेसारखं काही काय काम होत नाही, त्यावर आपण लक्ष द्यावा म्हणून आम्ही निवेदन दिलं.
साहेब, सप्टेंबर महिन्याचं जे अतिवृष्टीचं अनुदान आहे शेतकऱ्यांचं 412 कोटी रुपये आपल्या जिल्ह्याचं, ते येऊन देखील अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झालेले नाही, जमा झाले.
मी तुम्हाला तेच म्हणतो ना, आमचा पहिला प्रश्न तेच आहे की अनुदानचे पैसे येऊन शेतकऱ्यांना का भेटत नाही, प्रॉब्लेम काय? 4-4 5-5 महिने झाले पैसे येऊन पडलेले, तुम्ही देत काय नाही? असं मी त्यांना बोललो की असं तर नाही ना की तो भाजपवाला आहे, सेनावाला आहे, त्यालाच भेटला पाहिजे, काँग्रेसवाला असं नाही, प्रत्येक जे नागरिक आहे, जे शेतकरी त्याला भेटला पाहिजे, तसं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.
साहेब, दुसरा प्रश्न, मंत्री धनंजय मुंडे जे आहेत त्यांनी राजीनामा आज दिलेला आहे मुख्यमंत्र्यांकडे.
त्यांचा राजीनामा कसं बघताय या सगळ्या प्रकरणाकडे?
नाही, हे बघा, जेव्हा मत्स्यदेवगीचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि ते हत्या जाऊन आज 80 दिवसपेक्षा जास्त दिवस उलटलेले आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात मोर्चे निघले. आजही जालना शहरात कुठंतरी उपोषण आम्ही तिकडे जाणार आहे. ती यांची हकालपट्टी तेव्हाच केली पाहिजे होती, फार उशीर केली. म्हणजे एका प्रकारचे त्याने ह्या प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, पण जनता जनार्दनने जे लढा दिला आपल्या Maharashtra जनतेने, त्याने हा आज न्याय भेटलेला आहे. पण पूर्वी भेटला पाहिजे होता, पण उशिरा भेटला.
साहेब, काल जे फोटो व्हायरल झाले त्यामुळे अक्षरशः Maharashtra हादरला आणि त्यानंतर सरकारला उशिरा जाग आली असं वाटतं का तुम्हाला?
मला काय वाटतं, सरकारला सर्व माहीत असतात, काही एजन्सी असतात सरकारची, त्यांना सर्व माहीत असतात.
बर.
पण आता अधिवेशन आला आणि जनता उद्रेक होऊ लागली ना, आता याचा परिणाम विधान परिषद आपला जिल्हा परिषद आणि नगरपालिका होईल, म्हणून त्यांचा राजीनामा घेतला त्यांनी.
सर, माणिकराव कोकाटे की भी इस्तीफे की मागणी है.
हो, ते उद्या कोर्टात आहे ना, कोर्ट काय डिसिजन देते त्याच्यावर मग ते आमचे विरोधी पक्षनेता ठरवणार.